Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मेटीखेडा पहूर ई येथे चक्रीवादळ सदृश्य वातावरण, विजांचे खांब, घरावरी छत पडले. तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, सचिव तातडीने पहूर ई येथे घटनास्थळी दाखल. मेटीखेडा कळंब तालुका अंतर्गत येत असलेल्या मेटीखेडा पहूर ई शिवपुरी देवखळा परिसरात मंगळवारी सायंकाळी पहाटेचे चार वाजून तीस मिनिटे वाजताच्या सुमारापासून चक्रीवादळ सदृश्य वातावरण निर्माण होऊन जोरदार हवा व पाऊस सुरू झाली. यामुळे सर्वसामान्य नागरिकांची एकच धावपळ झाली असून अमोल श्रावण नेहारे यांचे घर पडला आहे. जनजीवन विस्कळीत झाले आहे. रेखा संजय भोयर मेटीखेडा यांचे घरावरील तीनपत्रे छत उडाले. मधुकर मडावी, अमोल श्रावण नेहारे यांचे घर पडला आहे. अनेकांच्या घरावर टिनपत्रे उडून गेली आहेत, तर शेकडो झाडे जमीनदोस्त झाली असून वाऱ्यासह विजांचा कडकडाट आणि पाऊस सुरू असल्याने शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिक धास्तावले आहेत. तर देवखळा पहूर एक येथील सौ मंगला भारत तलांडे हिच्या अंगावर झाडाची फांदी पडल्यामुळे तिची प्रकृती चिंताजनक असून तिला यवतमाळ येथील वसंतराव नाईक रुग्णालय यवतमाळ येथे उपचार करिता नेण्यात आले आहे. चक्रीवादळासारख्या परिस्थितीमुळे अनेकांच्या उरात धडकी भरली होती असे चित्र दिसून येत होते. पहाटेचे चार वाजून तीस मिनिटे वाजता सुरू झालेल्या वादळी वारे व विजांचा कडकडाट सुरू असल्याने यवतमाळ पांढरकवडा महामार्ग मोठ मोठी झाड पडली. शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तहसीलदार कळंब धीरज थुल यांनी घटना माहिती घेत आप्पा तहसील मेटीखेडाचे ना तहसीलदार अनिल राजगुरे, मंडळ अधिकारी ज्ञानेश्वर गरकल, तलाठी जी एम राजहंस, ग्रामपंचायत सचिव गायत्री मेश्राम, सरपंच हसमुख राठोड सहित पाहणी केली आहे. नागरिकांमध्ये भीती देखील व्यक्त केली जात आहे. तात्काळ पंचनामा करून भरीव मदत देण्यात यावे अशी मागणी जनतेतून जोर धरत आहे. शासनाने. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.